नगरमध्ये आता उष्णतेचा पारा चढलाय. उष्णतेच्या पाऱ्यानं चाळीशी पार केल्याने दिवसभरासह रात्री देखील आता उकाडा जाणवू लागलाय. मार्च महिन्याचा शेवटचा आठवडा सुरू असताना कडक उन्हाळा जाणवू लागलाय. अहमदनगरमध्ये उष्णतेचा पारा चाळीशी पार करून गेला असून रात्रीही उकाडा जाणवतोय. उत्तर महाराष्ट्रासह मराठवाडा आणि विदर्भात उष्णतेच्या लाटेचा इशारा वेधशाळेनं दिलाय. तर नगरला मंगळवारी कमाल तापमान चाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तर बुधवारी एकोणचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. होळी सणानंतर उन्हाळ्याची चाहूल लागते, त्यानुसार यावर्षीही होळीच्या दुसऱ्या दिवसापासूनच ऊन तापायला लागलंय. कडक ऊन आणि रात्रीही मोठ्या प्रमाणात उकाडा जाणवतोय. मंगळवारी किमान तापमान बावीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअस तर बुधवारी किमान तापमान वीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतकं होतं. त्यामुळे दिवसा कडक उन्हासोबतच रात्रीही उकाड्याचा त्रास सहन करावा लागतोय. मार्चच्या शेवटच्या टप्प्यात ही स्थिती असल्याने पुढील दोन महिने कडक उन्हाळा जाणवणार याची चिन्ह दिसू लागली आहे. पुणे वेधशाळेने वर्तवलेल्या अंदाजानुसार पुढील तीन दिवस उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्हे तसेच विदर्भ आणि मराठवाड्यात देखील उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. अहमदनगर जिल्ह्यातही पारा चाळीशीच्या आसपास राहण्याची शक्यता असून रात्रीच्या उकाड्यात आणखी वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर नागरिकांनी उन्हापासून आणि वाढत्या उष्णतेपासून संरक्षण करून आवश्यक ती काळजी घ्यावी. तर आता उन्हाळा चालू झाला असून उष्णतेचा पारा वाढत चालल्याने या उष्णतेची झळ नगरकरांना जाणवू लागली आहे. नगरकरांना या उन्हाचे चांगले चटके आता सोसावे लागतायत. तरी नागरिकांनी उन्हापासून स्वतःचं रक्षण करावं. उन्हात प्रवास करताना गॉगल, टोपी, स्कार्फ, सनकोट आदींचा वापर करावा. विनाकारण उन्हात फिरणं टाळावं. पाण्याचं जास्त सेवन करावं असं आवाहन करण्यात येत आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.